हाय, हॅलो, नमस्कार. आणि आज आपण कोल्हापुरातून 18 ते 20 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या सांगरुळजवळच्या तुमजाई मातेच्या मंदिराला जाणार आहोत. कोल्हापूरच्या आजूबाजूच्या अशा बहुतांश ठिकाणांची भटकंती याआधीच मी केलेली आहे. त्याचे व्हिडिओही माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील. सह्याद्रीच्या कुशीतल्या डोंगर रांगांमध्ये वसलेला सुंदर असा निसर्गसंपन्न असा तुमजाईचा हा डोंगर. डोंगराच्या एकदम टापूवरती तुमजाई मातेचं हे मंदिर आहे. डोंगराचा हा टापू तसा पूर्ण झाडे आणि झुडपाने वेढलेला आहे. खूप शांत आणि सुंदर असं हे ठिकाण. जाताना वाटेतच सांगरुळचं प्रसिद्ध ज्योतिबाचं मंदिरही लागतं. सांगरुळ गावाला लागून असलेल्या डोंगरावरती वसलेलं हे ज्योतिबाचं मंदिर. इथं जाताना घाट वजा एक रस्ता लागतो आणि इथून वरती या मंदिराजवळ पोहोचल्यानंतर तिथूनच 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती जाधववाडी हे गाव आहे, जे तुमजाई मातेच्या डोंगराच्या पायथ्याला वसलेलं आहे. कळे रोडच्या कुणीतरी फॅक्टरीपासून सांगरुळपासून थोड्याशा अंतरावरती असणाऱ्या या मंदिराकडे जाताना हा रस्ता निसर्गातून, निसर्गाच्या सानिध्यातून जातो. डोंगरदऱ्यांच्या कुशीत वसलेलं हे सुंदर गाव. या ठिकाणी आपल्याला गाडी पार्क करावी लागते आणि इथून पुढे पायवाटेनं तुमजाई देवीच्या या डोंगरावरती जावं लागतं मंदिरापर्यंत. उन्हाळा असो, पावसाळा, हिवाळा, इथं कायमच आल्हाददायक वातावरण आपल्याला अनुभवायला मिळतं. जाधववाडी गावाच्या वरती छोटासा डॅम आहे, ज्यामध्ये 12 महिने चांगलं पाणी असतं. डोंगरावरती छोटे छोटे खूप सारे झरे आहेत, त्यामुळे इथं 12 महिने अशा तलावांना आणि छोट्या कुंडांनाही पाणी आपल्याला पाहायला मिळतं. मंदिराला जाणाऱ्या पायवाटेवरच पायऱ्यांच्या सुरुवातीला एक डेरेदार आंब्याचं झाड लागतं आणि इथून वरती या 100-150 पायऱ्या चढत जावं लागतं आपल्याला मंदिरापर्यंत. या पायऱ्यावरून वरती चढत असताना आपल्याला एक गोष्टीची जाणीव होते, इथं सर्वत्र असे दगड आणि तेही काही ठिकाणी आखीव रेखीव केलेले दगडही पाहायला मिळतात. आजूबाजूला झाडी आहे आणि जास्तीत जास्त झुडपंही इथं आपल्याला पाहायला मिळतील. आम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला या ठिकाणी पोहोचलो होतो, त्यामुळे मंदिराच्या पाठीमागल्या बाजूला सूर्य मावळताना दिसतोय आणि त्यामुळे एक वेगळं वातावरण, प्रफुल्लित वातावरण इथं होतं. संपूर्ण परिसराचं एकदम विहंगम दृश्य या तिन्ही सांजेच्या प्रकाशामुळे दिसत होतं. तुमजाई मातेचा, तुमजाई मंदिराचा पुढा हा पूर्व दिशेला आहे आणि याच्या डाव्या बाजूला दूर क्षितिजावरती दिसणारा एक डोंगर आहे, तो म्हणजे तुमजाईची बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाघजाई देवीचा आहे. याचाही व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायला मिळेल. आणि याच्या उजव्या बाजूला सातेरीचा प्रसिद्ध डोंगर आहे, तोही डोळ्यांनी सहजपणे दिसून येतो आणि याचाही व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळेल. वरती आल्यानंतर इथं असं आपल्याला मंदिर दिसून येईल. याच्या आजूबाजूला थोडीफारच बांधकामं केलेली आहेत. श्री केदार विजय ग्रंथात तुंगभद्रा देवी म्हणून उल्लेख असणाऱ्या या तुमजाई मंदिराची बांधणी हल्लीचीच आहे. मंदिराच्या या टापूवरती आपल्याला पन्हाळ्याच्या खाली असणाऱ्या बांदिवडे गावात जसे आसनी स्तंभ आहेत तसे आसनी स्तंभ दिसून येतील. त्या आसनी स्तंभांचाही व्हिडिओ मी केलेला आहे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. कोल्हापुरातून अगदीच थोडक्या वेळेमध्ये जाऊन येण्यासारखी ही ठिकाणं आहेत. सातेरीचा डोंगर असेल, वाघजाईचा डोंगर असेल किंवा हा तुमजाईचा डोंगर, 18 ते 20 किलोमीटरच्या परिसरामध्ये असलेली ही ठिकाणं.
इथल्या शांत वातावरणात थोडा वेळ ध्यानधारणा करून, आजूबाजूचा सुंदर निसर्ग डोळ्यांमध्ये भरून, इथली फोटोग्राफी करून परतीच्या वाटेला लागलो. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.